महाराष्ट्रातील मराठा समाजाचं मागासलेपण तपासणीचं काम राज्य सरकारतर्फे राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आलंय. त्यानुसार राज्यातील सर्व ग्रामीण, शहरी भागातील मराठा समाज आणि खुल्या समाजातील नागरिकांचं सर्वेक्षण 23 ते 31 जानेवारी दरम्यान केलं जाणार आहे. ठाण्यामध्ये सुरू असलेल्या या सर्वेक्षणाची जबाबदारी ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर असून आत्तापर्यंत 2 लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. 3 दिवस जोडून आलेल्या सुट्टीच्या काळातही पालिकेचे अधिकारी कर्मचारी ऑन ड्युटी होते. त्यामुळे या काळात शहरात विविध प्रभाग समित्यांच्या अंतर्गत पालिका कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण मोहीम पूर्ण केली आहे. त्यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून 250 पर्यवेक्षक, सुमारे 4000 प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त हे वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर आणि कार्यालयीन अधीक्षक हे सहाय्यक वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर म्हणून या कामासाठी कार्यरत आहेत. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी ठाणे पालिका मुख्यालय आणि प्रभाग समिती कार्यालयातील झेंडावंदनाचा सोहळा आटोपताच अधिकारी कर्मचारी सर्वेक्षण कामाला लागले. शनिवारी रविवारीही हे काम सुरूच होतं. सुरुवातीच्या काळात सर्वेक्षणाच्या ॲपमध्ये वारंवार बिघाड होत असल्यानं सर्वेक्षणात अडचणी येत असल्याचं प्रगणकाकडून सांगण्यात आलं. मात्र आता सुलभरित्या हे काम सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आत्तापर्यंत 2 लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालं असून येत्या काळात अधिक वेगानं हे काम पूर्ण करण्याचं लक्ष्य पालिका प्रशासनानं ठेवल्याचं अधिकाऱ्यांनी नमूद केलं. येत्या 3 दिवसात अर्थात 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आव्हान पालिका कर्मचाऱ्यांसमोर आहे. गेले 3 दिवस जोडून सुट्ट्या असल्यानं दैनंदिन कामकाजाचा ताण प्रशासनावर नव्हता. मात्र आता हे काम पूर्ण करताना पालिका कर्मचाऱ्यांची दुहेरी कसरत होणार आहे.